जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची ब्रम्हवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला अकस्मात भेट. अनुपस्थित मुख्याध्यापकास कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज सकाळी जिल्ह्यातील ब्रह्मवाडी, तांदुळवाडी येथील शाळांना अचानक भेट देऊन पाहणी केली. या भेटीत ब्रह्मवाडी येथील मुख्याध्यापक तथा प्रभारी केंद्र प्रमुख LU पुरी अनुपस्थित असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे जिल्हाधिकारी श्री गुप्ता यांनी संबंधित मुख्याध्यापकास कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांना दिले आहेत. या प्रकरणी संबंधिताचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही प्रस्तावित करण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी श्री दिग्रसकर यांनी दिली. जिल्हाधिकारी श्री गुप्ता यांनी यावेळी शाळेतील तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घेत त्यांना प्रश्न विचारले. या तपासणीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. येथील विद्यार्थ्यांना गणित विषयाचे चांगल्या प्रकारे आकलन असले तरी त्यांचे इंग्रजी विषयाचे ज्ञान थोडे कमी असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी शिक्षणाधिकारी श्री डिग्रसकर यांना दिले आहेत. प्रतिनिधी शिवाजी कर्हाडे, हिंगोली.